बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणेच्या माध्यमातून विद्यार्थी जनजागृती कार्यक्रम, चित्रकला व निबंध स्पर्धा शहापूर तालुक्यातील गवी खाडे विद्यालय शहापूर येथे संपन्न झाली. या कार्यक्रमामध्ये परिवहन कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा संदर्भात सुंदर असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमामध्ये चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धा यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र तसेच स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना सहभागी प्रशस्तीपत्र देऊन प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाण्याच्या वतीने विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच शाळेसाठी हेल्मेट देण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिवहन कार्यालय ठाण्याचे मोटर वाहन निरीक्षक विजय सोळसे, सतीश खरवडकर, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक संतोष नुरखे, रोहित कुंभार, मानस मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक मनोज घरत तसेच नितीन गुजर, प्रकाश वरकुटे, नितीन तांबट, सुधीर वारखडे, गवी खाडे विद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर तलपडे, दिगंबर खरात, किरण सोनावणे, विजय पिलकर, नथू जाधव, मीना भोंडिवले हे शिक्षक, पत्रकार निलेश विशे व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025च्या हेतूने आपण आज शहापूर तालुक्यातील गवी खाडे विद्यालय येथे मार्गदर्शनपर कार्यक्रम घेतला. काय सांगाल सर?
गवी खाडे विद्यालयाचे सर्वप्रथम मी आभार मानतो. गवी खाडे विद्यालयातर्फे रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत आपण चित्रकला व निबंध स्पर्धा दोन गटामध्ये पार पाडली. त्यामध्ये शाळेने चांगला प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी फार सुंदर चित्र काढले. यातनं प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे आमच्या अधिकारी RTO madam Shrimati Hemangini Patil व उपप्रादेशिक अधिकारी रोहित काटकर सर यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्हाभर हे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विविध शाळेंमध्ये रस्त्यावर असे वेगवेगळ्या ठिकाणी प्रोग्राम करून रस्ता सुरक्षता जनजागृती कार्यक्रम आम्ही घेत आहोत. या कार्यक्रमात चाच एक भाग म्हणून ग्रामीण भागामध्ये शहापूर या ठिकाणी गवी खाडे विद्यालयामध्ये आज रस्ता सुरक्षेबाबत चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धा पार पाडल्या. त्यामध्ये भरपूर आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे. त्यातनं शाळेने या कार्यक्रमास आम्हाला जी मदत केली त्याबद्दल प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणेतर्फे शाळेचे प्राचार्य व इतर जे टीचर वर्ग आणि कर्मचारी वर्ग यांचे आम्ही आभार मानतो. Thank you.